नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जर्मनी भेटीवर गेलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांच्यात दहशतवाद आणि कट्टरतावाद या मुद्द्यांवर चर्चा. मानवी जीवनात प्रगती साधण्याचं शिक्षण हे उत्तम माध्यम, देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अधिकाधिक संस्थांची गरज राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडून व्यक्त. शिक्षण संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असं राज्यपाल चे. विद्यासागर राव यांचं प्रतिपादन. केंद्र सरकारच्या ई पोर्टल योजनेविरोधात औषध विक्रेत्यांचा आज देशव्यापी संप, अन्न आणि औषध प्रशासनाकडून नियंत्रण कक्ष स्थापन. झिका आजाराला घाबरू नये, सरकारनं प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या आहेत, आरोग्यमंत्री दीपक सावंत यांची ग्वाही. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा बारावीचा निकाल आज ऑनलाईन जाहीर होणार. आणि 1 जून ते 31 जुलै दरम्यान यांत्रिकी नौकांद्वारे मासेमारी बंद ठेवण्याचा राज्य सरकारचा आदेश. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. जर्मनी दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांच्यात काल चर्चा झाली. व्यापार, गुंतवणूक आणि सुरक्षा या मुद्द्यांसह दहशतवाद, कट्टरतावाद आणि हवामान बदलाविषयीही दोघांमध्ये चर्चा झाली, असं भारतीय दूतावासातले अधिकारी मुक्ता दत्ता तोमर यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मर्केल आज फोर्थ इंडो जर्मन कन्सल्टेशन या परिषदेला उपस्थित राहणार आहेत आणि उद्योजकांशी संवाद साधणार आहेत. मानवी जीवनात प्रगती घडवण्यासाठी शिक्षण हे उत्तम माध्यम असून देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अधिकाधिक शिक्षण संस्थांची गरज आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी सांगितलं. राष्ट्रपती भवनात काल त्यांच्या हस्ते पंजाबमधल्या 15 शिक्षकांना 5वा मालती ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान केल्यानंतर ते बोलत होते. विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न विचारण्याची जिज्ञासा उत्पन्न करणाऱ्या, तर्कसंगत विचार करण्याची क्षमता निर्माण करणाऱ्या शिक्षकाला खरा शिक्षक म्हणता येईल, असं ते म्हणाले. शिक्षण मानवी मूल्यांचा विकास करतं, म्हणूनच शिक्षणाचा अधिकाधिक लोकांमध्ये प्रसार करायला हवा, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. विद्यापीठं आणि उच्च शिक्षणाच्या क्षेत्रातल्या संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल चे. विद्यासागर राव यांनी केलं.
हिंसा, वर्चस्ववाद याला विद्यापीठ आणि संस्थांच्या परिसरात थारा देता कामा नये, असंही ते म्हणाले. पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात काल त्यांच्या हस्ते फर्ग्युसन गौरव आणि फर्ग्युसन अभिमान पुरस्कारांचं वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होते. फर्ग्युसनचे माजी विद्यार्थी आणि माजी गृहसचिव डॉक्टर माधव गोडबोले यांना फर्ग्युसन गौरव, तर उद्योगपती लीला पुनावाला, मूत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर सुरेश पाटणकर, शास्त्रीय गायक महेश काळे यांना फर्ग्युसन अभिमान पुरस्कार प्रदान करण्यात आले. मरणोत्तर कीर्तिचक्र मिळालेले सेकंड लेफ्टनंट दिवंगत ऋषी मल्होत्रा यांनाही फर्ग्युसन अभिमान पुरस्कार अर्पण करण्यात आला. केंद्र सरकारच्या ई पोर्टल या इंटरनेट आधारित औषध खरेदी विक्रीच्या नव्यानं येऊ घातलेल्या योजनेविरोधात देशभरातले औषध विक्रेते आज आपली दुकानं बंद ठेवणार आहेत. औषध विक्रेता संघटनेनं ऑनलाईन औषध विक्रीला पूर्वीपासूनच विरोध दर्शवला आहे. यावर उपाययोजना करताना केंद्र सरकारनं सर्वच औषध विक्रेत्यांसाठी ई पोर्टल योजना सुरू करण्याचं जाहीर केलं. त्यामुळे औषध खरेदी विक्रीचे सर्व व्यवहार पारदर्शक होणार आहेत. औषध विक्रेता संघटनेनं मात्र या योजनेला विरोध दर्शवत आज देशव्यापी संपाचं पाऊल उचललं आहे. या संपात राज्यातले सुमारे 72,000 तर देशातले सुमारे 9 लाख औषध विक्रेते सहभागी होणार असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे. मात्र या संपातून रुग्णालयांमधली औषध दुकानं आणि दिवसरात्र औषध दुकानांना वगळण्यात आलं असल्याची माहिती संघटनेनं दिली आहे. संपकाळात सर्वसामान्य रुग्णांचे हाल होऊ नयेत या दृष्टीनं खासगी, शासकीय आणि निमशासकीय रुग्णालयांमध्ये पुरेसा औषध साठा ठेवण्याचं आवाहन अन्न आणि औषध प्रशासनानं केलं आहे. रुग्णांच्या तक्रारींसाठी प्रशासनाकडून विभागीय आणि जिल्हास्तरीय सहआयुक्त कार्यालयांमध्ये नियंत्रण कक्षांची स्थापनाही करण्यात आली आहे. झिका या आजाराचा विषाणू भारतात आढळून आला असला तरी नागरिकांनी घाबरून जाऊ नये. योग्य त्या प्रतिबंधक उपाययोजना करून या आजाराचा धोका टाळता येऊ शकतो. शासनानं त्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या आहेत, अशी माहिती राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली आहे. या आजाराची लक्षणं साधारणपणे डेंग्यूसारखी असतात. यात ताप, अंगावर पुरळ उठणं, सांधे किंवा स्नायूदुखी, थकवा आणि डोकेदुखी यांचा समावेश होतो. ही लक्षणं 2 ते 7 दिवसांपर्यंत राहतात. यावर विशिष्ट औषधं किंवा प्रतिबंधात्मक लस उपलब्ध नसली तरी खबरदारीच्या उपायांमुळे या आजाराचा धोका टाळता येऊ शकतो, अशी माहिती सावंत यांनी दिली आहे. रुग्णांनी विश्रांती घ्यावी, पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थांचं सेवन करावं आणि तापाकरता पॅरासिटेमॉल हे औषध घ्यावं, असंही त्यांनी म्हटलं आहे. या आजाराच्या विनामूल्य निदानाची सुविधा पुणे शहरातल्या निदान केंद्रांवर करण्यात आली असल्याची माहितीही सावंत यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे गेल्या मार्चमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र अर्थात 12वीच्या परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता हा निकाल विद्यार्थ्यांना www.mahresult.nic.in या संकेतस्थळावर पाहता येईल. विद्यार्थ्यांनी विषयनिहाय प्राप्त केलेले गुण या संकेतस्थळावर उपलब्ध होणार असून त्याची प्रिंटआउटही घेता येईल. राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हमाणे यांनी काल एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती दिली.
देशातलं नरेंद्र मोदी सरकार मागासवर्गीय समाजासाठी चांगल्या योजना राबवत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली इथं केलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीचाच उमेदवार विजयी होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार जर आघाडीत आले तर त्यांचा विचार राष्ट्रपतीपदासाठी होऊ शकतो, असंही ते यावेळी म्हणाले. सत्कार सोहळ्याला राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे, महापौर राजेंद्र देवळेकर यांच्यासह विविध पक्षांचे नेते उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातल्या माळेगावात जागोजागी स्वच्छता आणि प्रसन्नता जाणवते. गेल्या 7 वर्षांपासून नागरिकांनी एकत्र येऊन या गावाचा विकास केला आणि त्याचंच फलित म्हणून स्मार्ट ग्राम योजनेअंतर्गत 10 लाख रुपयांचा पुरस्कार माळेगावला मिळाला आहे.
तेथे लक्ष्मी वसे हे सूत्र ध्यानी ठेवूनी खरे, आपुले ग्रामची करावे गोजिरे शहराहुनी. संत तुकडोजी महाराजांच्या या अभंगातल्या ओळीचं तंतोतंत पालन करून नाशिक जिल्ह्यातल्या माळेगावच्या ग्रामस्थांनी आपलं गाव स्मार्ट केलं. 7,000 लोकसंख्येच्या या गावात 15,000हून अधिक वृक्ष असून ते जगवण्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर केला जात आहे. स्वच्छतेसोबत पर्यावरण संवर्धन हे मूल्य जपण्यासाठी प्लास्टिकच्या पिशव्यांऐवजी कापडी पिशव्यांचाच वापर सर्व करत आहेत. याबरोबरच गावातल्या मुलांचा शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा म्हणून जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाड्याही बांधण्यात आल्या आहेत. पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं यासाठी मिनरल वॉटर प्रकल्प उभारला आहे, ज्यात 5 रुपयांमध्ये 20 लिटर पाणी उपलब्ध करून दिलं जात आहे. तसंच पाणी वाचवा हा संदेश अंगीकारण्यासाठी नळ जोडण्यांवर जलमापक यंत्र बसवण्यात आली आहेत. गावात अनेक शौचालयं बांधली, जलसंधारणाची कामही होत आहेत. सर्वच कसं अगदी नियोजनबद्ध. म्हणून या माळेगावला पर्यावरण संतुलित समृद्ध ग्रामसह विविध पारितोषिकही मिळाली आहेत. तसंच संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्कारही पटकावला आहे. स्मार्ट ग्राम योजनेअंतर्गत 10 लाखाचा पुरस्कारही नुकताच माळेगावला मिळाला. अशा सर्वार्थानं स्मार्ट माळेगावच्या ग्रामस्थांचा आदर्श सर्वांनीच घ्यायला हवा.
भारतीय आदिवासी सेनेचा रौप्य महोत्सव काल इगतपुरीमध्ये साजरा झाला. सेनेचे संस्थापक दी. ना. उघाडे यांनी अध्यक्षीय भाषण करताना सेनेच्या आजवरच्या वाटचालीचा आढावा घेतला. बेरोजगारांचे, भूमिहीनांचे, वाड्या वस्त्यांचे, पाण्याचे प्रश्न सनदशीर मार्गानं सोडवण्यावर आदिवासी सेनेचा भर असतो. त्यामुळेच गेल्या 25 वर्षांमध्ये एकाही कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झालेला नाही, असा दाखला त्यांनी दिला. नाशिक, अहमदनगर, ठाणे इत्यादी जिल्ह्यांमधून आदिवासी सेनेच्या प्रतिनिधींनी या कार्यक्रमासाठी मोठी गर्दी केली होती. या सेनेचं आता राजकीय पक्षात रूपांतर करण्याचा मनोदयही उघाडे यांनी व्यक्त केला.
मुंबईतल्या URL अर्थात उदयदादा लाड फाउंडेशनतर्फे देण्यात येणाऱ्या सामाजिक आणि साहित्यिक गौरव पुरस्कारांचं वितरण काल मुंबईत करण्यात आलं. आनंदवन इथल्या महारोगी सेवा समितीचे सचिव डॉक्टर विकास आमटे यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रत्येकी 1 लाख रुपये आणि सन्मान चिन्ह असं या स्वरूपाचे सामाजिक गौरव पुरस्कार बीड जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ते दीपक नागरगोजे आणि सातारा जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अविनाश पोळ यांना देण्यात आले. साताऱ्याचे प्रशांत पोद्दार यांना डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती सामाजिक पुरस्कारानं गौरवण्यात आलं, तर मुंबईचे ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांना URL foundation साहित्य जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पनवेलमधल्या खारघरच्या NIFT अर्थात नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीचा दीक्षांत सोहळा काल संपन्न झाला. एकूण 274 विद्यार्थ्यांना यावेळी पदव्या प्रदान करण्यात आल्या. कलात्मक पद्धतीनं तयार केलेल्या वस्तूंचं प्रदर्शनही यावेळी भरवण्यात आलं होतं. NIFT ही व्यवस्थापन आणि फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण देणारी संस्था आहे. फॅशन आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आव्हानांचा सामना करावा लागतो, त्यासाठी विद्यार्थ्यांनी तयारी ठेवावी असं संस्थेच्या महासंचालिका सारडा मुरलीधरन यांनी सांगितलं. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेलं मोरा चक्रीवादळ बांगलादेशच्या किनाऱ्याला काही वेळापूर्वी धडकलं. या वादळाचा धोका लक्षात घेऊन चितगाव जिल्ह्यासह किनारपट्टीवरच्या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम बांगलादेशच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं कालपासूनच सुरू केलं आहे. संपूर्ण किनारपट्टीवर अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला असून चितगाव बंदरातले सर्व व्यवहार बंद करण्यात आले आहेत. या वादळाचा परिणाम ईशान्य भारतातल्या काही राज्यांवर होण्याची शक्यता असून या राज्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यांसह मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. 2 दिवसांपूर्वी बिहारमध्ये वादळी वारे, अतिवृष्टी आणि गारपिटीच्या झालेल्या तडाख्यात बळी गेलेल्यांची संख्या 29 वर पोहोचली असून मालमत्ता आणि पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पावसाळ्याचा सुरुवातीचा काळ हा मत्स्य प्रजोत्पादनासाठी अनुकूल असल्यामुळे मत्स्य निर्मितीला वाव मिळावा आणि मासळीच्या साठ्यांचं जतन व्हावं यासाठी 1 जून ते 31 जुलै या कालावधीत किनारपट्टीलगतच्या मासेमारीवर बंदी घालण्यात आली आहे. या काळात समुद्र खवळलेला असल्यामुळे मच्छीमारांच्या जीवित आणि वित्ताचं रक्षण व्हावं हाही या बंदीमागचा उद्देश आहे. ही बंदी किनारपट्टीपासून 12 मैलांपर्यंत यांत्रिकी पद्धतीनं मासेमारी करणाऱ्या नौकांना लागू राहणार आहे. मात्र पारंपरिक पद्धतीनं मासेमारी करणाऱ्या बिगर यांत्रिकी नौकांना ही बंदी लागू असणार नाही. या कालावधीत बंदी हुकूम मोडून यांत्रिकी नौका मासेमारी करताना आढळल्या तर त्यांच्या नौका आणि मासळी जप्त करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल. बंदी काळात वादळी वातावरणामुळे मासेमारी करताना अपघात झाल्यास शासनाकडून कोणतीही नुकसान भरपाई मिळणार नाही असं सरकारच्या प्रसिद्धीपत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे.
हवामान वृत्त. नैऋत्य मोसमी पाऊस आज केरळात दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल असल्याचं हवामान विभागाच्या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला परिसरात काल पावसानं हजेरी लावली. मुंबईतही काही ठिकाणी काल संध्याकाळी मान्सूनपूर्व सरी बरसल्या. आज दिवसभरात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जर्मनी भेटीवर गेलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जर्मनीच्या चॅन्सेलर अँजेला मर्केल यांच्यात दहशतवाद आणि कट्टरतावाद या मुद्द्यांवर चर्चा. मानवी जीवनात प्रगती साधण्याचं शिक्षण हे उत्तम माध्यम, देशात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या अधिकाधिक संस्थांची गरज राष्ट्रपती प्रणव मुखर्जींकडून व्यक्त. शिक्षण संस्थांनी सहिष्णुता, खुलेपणा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं संरक्षण आणि संवर्धन केलं पाहिजे, असं राज्यपाल चे. विद्यासागर राव यांचं प्रतिपादन. केंद्र सरकारच्या ई पोर्टल योजनेविरोधात औषध विक्रेत्यांचा आज देशव्यापी संप, अन्न आणि औषध प्रशासनाकडून नियंत्रण कक्ष स्थापन. झिका आजाराला घाबरू नये, सरकारनं प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या आहेत, आरोग्यमंत्री दीपक सावंत यांची ग्वाही. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा 12वीचा निकाल आज ऑनलाईन जाहीर होणार. आणि 1 जून ते 31 जुलै दरम्यान यांत्रिकी नौकांद्वारे मासेमारी बंद ठेवण्याचा राज्य सरकारचा आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.